य hmm. yeah. uh... त्या अकरा तारखेक म्हणजे शुक्रार दिस सकाळी साडे दहा वरांचे फोंड्यान संविधान बचाव अभियान हची एक काँग्रेस पक्षा तर्फे फोंड्यान मिटींग जातली आणि त्या मिटींगेक आमचे गोवा प्रदेश काँग्रेस कमिटीचे का अध्यक्ष श्री अमित पाटकर आमचे विरोधी पक्ष नेते युरी आलेमव त्या या अभियानाक उपस्थित आसतले आणि आज मी पळतात की गोय गोय राज्यात असे म्हणतात की सगळेजण म्हणल्यात की गोयान आज अनडिक्लेअर्ड इमर्जन्सी लागू झाली असा म्हणजे तरी लोकांचो जो आवाज असा तो दाबपचं प्रयत्न जाता दा। लोकांचो जो एक संविधान दिल्ला हक्क जे समस्या मांडप आपल जे किती सरकारा विरोधान जो आवाज कोणी जर काढत जाल्यार त्या कसो ताजे दबाव हाडून वेगळ्या वेगळ्या पद्धतीन त्याचा आवाज कसो दाबो हे प्रयत्न आज सारासार आज गोयभर जायत असा आणि त्याला लागून लोकांमधी जागृत करपा लागून ये संविधान बचाव अभियान काँग्रेस पक्षातर्फे प्रत्येक मतदार संघान जाता आणि फोड्यान जे जा आयोजित जातले ते फोंडा मतदारसंघ त्याचबरोबर मतदार संघ आणि मतदार मतदारसंघ असे तीन मतदार संयुक्तपणे त्या, त्या दिसा हांगा मेळटले आणि आम्ही फोंडेच्या जनतेक मडकेच्या जनतेक आणि शिरोडेच्या जनतेक आव्हान करतात की तुम्ही या अभियानात त्या दिसा सहभागी जावचे साडे धा वरांचे विठ्ठल हुकुमही हॉलात आणि ज्यो समस्या आज जो, जो आज खंयच्याय एक समाजाचे जर अन्याय करता जो, जो आज समस्या लोकांक त्रासदायक ठरले असा वाईट रस्ते म्हणात उदकाचो आज सारको पुरवठो जायना कडेन चोरी वाढल्या महिलांचे अत्याचार जाता भुरग्यांचेर आज तरी एसीड मारता सुद्दां सोडिना म्हणजे असे आज एक सारासार गोमंतकीय जनता आज भयाच्या वातावरणात आज जगपाक लागल्या तर ह्या सगळ्यो समस्या आमचे जे आज नेते येतले हे लोकांची घराणी ते ऐकून घेतले आणि समस्या जाता तितक्यो येता त्या पावसाळी अधिवेशन जे जातले त्या अधिवेशन विरोधी पक्ष नेते आणि ने विरोधी पक्ष असे आमदार आणि आता या गोयकारांचा आवाज विधानसभेन पाव अभियाना मार्फत मदत जातली त्या खातीर हा कोणीच्याच बरोबर बाकीच्या हेर मतदारसंघाच्या परत एक आव्हान करता की तुम्ही या अभियानात सहभागी झाचे लोकांना आपले प्रश्न मांडपा ह्या कार्यक्रमात असतात हय प्रत्येक मनशा संधी mm -hmm. मुख्य हेतूच ह्या अभियानाचा संविधान बचाव अभियान म्हणजे संविधानात जे mm -hmm. सामान्य नागरिकांना आमका भारतीयांना जे अधिकार दिला समस्या मांडपास आपला आवाज काढपासो राईट टू डिसेंट म्हणतात राईट टू प्रोसेक्ट प्रोटेस्ट राईट टू प्रोटेस्ट राईट टू डिसेंट व संविधानातील हक्क असा आणि आज असे दिसतं की भाजपा सरकार तो हिरावून घेता त्या खातीर हे अभियान सो अपेक्षात क्राऊड जाता तितक्या लोकांक थंय ह्या हातून सहभागी करून घेऊन वेलकम करपाक तयार असा जाता तितक्या लोकांनी सहभागी जाऊचे जितके चार लोक जातले तितके अभियानाची uh, यश हे तितकेच मेळले टायमिंग किती असतं सकाळी साडे दहा वरांचे विठ्ठल रकुमाई हॉल येतात ते शुक्रार अकरा तारखे हे पुराय गोय भर गोयंत सध्या चालू असा काय हा आता बरेचशे दिसता एक पंधरा एक मतदारसंघ या अभियाना मार्फत कवर झाले आसा सो आता म्हणतात की फोंडा सिटी धरण शिरोडा पंचायतीचे प्रश्न घेऊन जर थे लोक आयले तुमचेकडे जे खंयचोय प्रश्न न्ही जो पंचायतीचा प्रश्न म्युन्सिपाल्टीचा प्रश्न खच्या संस्थेचा प्रश्न असा खंयचोय प्रश्न जो आमच्या सामान्य नागरिकाक रिलेटेड असा खंयचोय प्रश्न डेवलोपमेंटाचो प्रश्न घ्या तुम्ही आज जर पुलीस स्टेशनाचेर आज खूप लोकांचे समस्या आज पुलिसा कडल्यान सारकी वागणूक लोकांक मेळना पुलीस यंत्रणा सारकी काम करीना म्हणजे खंयचेय एज्युकेशनल प्रश्न आसतलो वाहतुकीचा प्रश्न आज आजपणे पार्किंगची समस्या आसा खची समस्या ह्या अभियानान थं लोकांची समस्या ऐकून घेतली